शिवसेना शिंदे गटाला सोलापूर जिल्ह्यात मोठा धक्का. आमदार तानाजी सावंत यांचे बंधू शिवाजीराव सावंतांनी दिला पक्षाच्या पदाचा राजीनामा. जिल्हा संपर्क प्रमुख पदावर शिवाजीराव सावंत मागील तीन वर्षापासून होते कार्यरत. पक्षातील अंतर्गत गटबाजीला कंटाळून सावंतांनी दिलाय राजीनामा. विश्वासात घेत नसल्याची भूमिका मांडत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना पाठवलाय राजीनामा. पक्षश्रेष्ठींकडे वारंवार तक्रार करूनही दखल घेतली नसल्यानं सावंतांनी समर्थकांसह दिलाय जिल्हा संपर्क प्रमुख पदाचा राजीनामा. शिवाजीराव सावंतांच्या राजकीय भूमिकेकडे जिल्ह्याचं लक्ष लागून राहिलंय. पाहुयात शिवाजीराव सावंत काय म्हणालेत पत्रकार परिषदेत.
व्यतिरिक्त मी दुसरं काही बोलणार नाही. कुणामुळं, कशामुळं, काय काय असलं काही बोलणार नाही. कुणावर मला ते वैयक्तिक टीका करायची नाही किंवा कुणाला काही नाही. माझा राजीनामा दिलाय. माझा माझा तालुका बांधणं, तालुका पंचायत, जिल्हा परिषद, नगर पंच परिषद ह्या ज्या निवडणुका आहेत ह्या निवडणुका आपापल्या पद्धतीनं माढा तालुक्यामध्ये चांगल्या पद्धतीनं जास्तीत जास्त सदस्य संख्या निवडून आणणं हे एकमेव ध्येय ठेवून
किती वर्षापासून आहे पद?
एवढंच.
शिवसेनेचंच का?
एक सच्चा शिवसैनिक म्हणून काम करणार गेले ना ते.
बर.
शिवसेनेसाठीच काम करणार, शिवसेनेसाठीच काम करायचं
शेवटचं वाक्य तुम्ही वाचलं की? शिव शिवसैनिक म्हणून काम करणार.
तालुक्यात. पदाचा राजीनामा.
ब- ब- आपण अ, मागील अनेक अ, महिन्यांपासून जिल्हा संपर्क प्रमुख पदावर आहात. मग एकीकडे ही असताना दुसरीकडे स्वतः राजीनामा देताय हा आपल्या समेत काही पदाधिकारी देखील राजीनामा देत आहेत का स्वतः देत
मी शिवसेना पक्षाचा नाही राजीनामा दिलेला, शिवसेना जिल्हा संपर्क प्रमुख पदाचा राजीनामा दिला.
पदाचा?
त्यामुळे बाकीच्यांचा राजीनामा देणं ते सगळे शिवसैनिकच आहेत ना, आणि ते माझ्याबरोबर आहेत सगळे शिवसैनिक.
हम्म. मग तेही राजीनामा देणार?
शिवसेना पक्ष याचा पक्षाचा राजीनामा दिलेला नाही.
अनेक पदाधिकाऱ्यांची देखील नियुक्ती आपल्या मार्फत झाली होती, वरिष्ठांकडून आपल्याला पत्र आले होते, पण
पदाचा
नाही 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 त्यांचा कुठं राजीनामा कोण मागितला? मी माझा वैयक्तिक शिवसेना संपर्क प्रमुख पदाचा राजीनामा दिला.
हम्म. आपण देताय पदाचा राजीनामा, पण इतर आपले जे सहकारी आहेत, आपले समर्थक आहेत, हां, मग ते पण स्वतःचा राजीनामा जे ज्या पद्धतीनं अं, मुन्ना साठे तालुका प्रमुख आहेत, अनेक पदाधिकारी आपल्या समवेत आहेत, मग तेही पदाचा त्याग करून राजीनामा देणार का?
ते शिवसेना आहेत की शिवसेना नाही नाही त्यांचं मी कसं सांगू शकतो? मी मला जो त्रास होतो ती माझ्या माझ्या वैयक्तिक पद्धतीनं मी माझा राजीनामा दिलेला आहे. मी बाकी पदाधिकाऱ्यांना बरोबर घेऊन मग तो माझा एक सगळा वेगळा गट तयार होईल ना, तसं नाही. मी गटबाजी करणारा शिवसैनिक नाही. मी माझ्या वैयक्तिक स्वतःला जो काही त्रास होतोय त्या त्रासाच्या पोटी मी हा राजीनामा दिलेला आहे.
हं.
मी बाकी त्याला कोणाला तुम्ही राजीनामा द्या असं काही म्हणालेलो नाही. हे पहिल्यांदा अधोरेखित करा.
वरिष्ठांचा विश्वास नाही असं म्हणताय तुम्ही.
मग कोणावर नेमका आक्षेप आहे आपला?
नाही नाही, वरचे पक्षश्रेष्ठी जे आहे, जे आता संपर्क प्रमुख म्हणून जिल्ह्याची जबाबदारी माझ्यावर असते. कुठला पदाधिकारी नेमायचा याचं नावं मला विचारली जातात. म्हणजे पक्ष शिवसेना पक्षाची पद्धत आहे पूर्वीपासूनची. परंतु तसं न होता या वर्षभरामध्ये मला न विचारता, मला न सांगता अनेक पदाधिकाऱ्यांच्या वरून नेमणुका झाल्या, डायरेक्ट वरून नेमणुका झाल्या मला न विचारल्यामुळं.
पण मला वाटलं की बाबा पक्षाचा माझ्यावरती विश्वास नसेल, मी पक्षाचं काम करतो का इतर काही करतो, त्यासाठी मला विचारलं गेलं नाही. त्यामुळं नुसतं नावासाठी पद, मी त्या त्या पदाचं काम करतो का नाही हे सगळ्या शिवसैनिकाला माहीत आहे, जिल्ह्यातल्या सगळ्या लोकांना माहीत आहे मी संपर्क प्रमुख काम किती करतो आणि माझ्याबरोबर किती लोक आहेत हे सगळ्याला माहिती आहे ना. तरीसुद्धा मला न विश्वासात घेता हे होत असेल तर मी त्या पदाला चिकटून राहण्यात काय अर्थ आहे? म्हणून मी माझ्या शिवसेना संपर्क प्रमुख पदाचा राजीनामा देत आहे.
ही नाराजी तुम्ही वरिष्ठांच्या कानावर घातली नव्हती का?
बऱ्याच वेळा बऱ्याच वेळा त्यांना सांगितलं, सांगण्याचा बा आमच्या बरोबर बऱ्याचशा सहकार्याने जाऊन त्यांना सांगितलं असं असं होतंय, त्यांना माहिती आहे ना, ते नेमणुकात देतात, तुम्ही पत्र देतात, म्हणजे त्यांनाही माहिती आहे की
बर बर कुठं मंत्री भरत शेठ गोगावलेच यामागे हस्तक्षेप करतायत असं म्हणायचं आपल्याला थेट?
माझा कुणावरही आरोप नाही आणि मी कुणाचं नावही घेणार नाही,
शिवसैनिक म्हणूनही आपण अनेक अ, वर्षांपासून, अनेक मागील कित्येक वर्षापासून शिवसैनिक म्हणून अ, कार्यरत आहात सोलापूर जिल्ह्यामध्ये. कुठं मग हे शिवसैनिकावरचा अन्याय अ, झाल्यासारख्या भावना कार्यकर्त्यांमधून देखील अ, समोर येताना पाहायला मिळत आहेत. कुठं राजीनामा सत्र या पुढच्या काळात पाहायला मिळेल?
हे मी सांगू शकत नाही.
असं शिवसेनेत पहिल्यांदाच घडतंय का यापूर्वी कधी घडलं होतं?
ते आपल्या सगळ्या पत्रकारांनाच माहिती आहे.
हं.
वरिष्ठांना म्हणजे कोणाच्या कानावर नाराजी घातली तुम्ही? शिंदे साहेबाच्या कानावर घातली का इथं संपर्क प्रमुखाच्या नंतर जे पद असतं त्यांच्या कानावर घातली? कोणाच्या कानावर नाराजी?
शिंदे साहेबाच्या आदेशानंच नेमणुका होतात ना,
हां
सेनेत पद्धत आहे ती, पक्षप्रमुखाच्याच ना आदेशानं नेमणुका होतात, त्यांना माहितीच आहे ना.
हां
आगामी जिल्हा परिषद पंचायत समितीत मग तुमच्या समर्थकांना आ, अशाच पद्धतीनं जर डावललं गेलं पदापासून, तुमच्या समर्थकांना असंच तिकिटापासून जर डावललं गेलं तर त्या संदर्भात काय भूमिका?
हम्म. नाही नाही वरच्या पक्षश्रेष्ठी ज्याच्याकडे ताकद आहे, जी निवडून येण्याची कपॅसिटी आहे, ते बघून तिकीट देतील का? उद्या कोणी त्यांच्या आल्या आयऱ्या गैऱ्यांना आल्या साऱ्या सगळं हे शिफारस केली म्हणून त्याला तिकीट देतील.
हं.
त्याला काहीतरी क्रायटेरिया लागलेला असेल ना, ह्या माणसाच्या मागे किती लोक आहेत, तो निवडून येऊ शकतो का, हा निकष लावला जाईल आणि त्या त्याच्यानुसार त्याला तिकीट देतील ना.
हं.
बरोबर आहे का?
अ, मागील अ, अनेक दिवसांपासून आपण सोलापूरमध्ये असाल, पंढरपूरमध्ये असाल, वेगवेगळे महाआरोग्य शिबिर असतील, सामाजिक उपक्रमाच्या माध्यमातून एक आपला स्वतंत्र अ, गट मानण्यापेक्षा एक अ, अस्तित्व निर्माण केलं होतं शिवसेनेसाठी, ताकद कामाचा ठसा उमटवला होता.
कामाचा ठसा
मग असं असताना देखील पक्षश्रेष्ठींना अ, किंवा गैरसमज करण्यात वगैरे असं काय हालचाली झाल्यात असं म्हणायचं पडद्याआड?
ते पक्षश्रेष्ठीचा विचारा ना.
हां.
मी केलेला कामाचा ठसा, मी केलेलं काम ते तर पुसलं जाणार नाही, ते तर लोक विसरणार नाहीत ना.
मागच्या अ, अनेक दिवसापासून अ, माध्यमामध्ये देखील अशी चर्चा होती की शिवसेना शिंदे गटामध्ये दोन गट पडले आहेत. मग आपलं आपलं देखील नाव चर्चेत होतं, दुसरीकडे संजय कोकाटे असतील, महेश साठे यांचं देखील नाव चर्चेत होतं. कुठं आपल्याला देखील बैठकीसाठी बोलावण्यात आलं होतं, मात्र आपण देखील गेलं नाहीत, अशा देखील माध्यमात चर्चा आल्या होत्या. कुठं त्या त्यांच्याकडूनच असं कुरघुडीचं सत्र होतंय असं वाटतंय?
मी कुणावरती आरोप करणार नाही, कुणाचं नाव घेणार नाही. कोण कुरघोडे करत असेल त्यांच्या त्याला लखलाभ. मी त्या कोणाचं नाव घेऊन त्यांना मोठं करणार नाही, कारण ती मी नाव घेण्यात मोठे नाही.
याच्या पुढचं पाऊल कार्यकर्त्यांशी चर्चा करूनच घेतलं जाणार का हा शिवसेनाला दिलेला इशारा समजायचा?
नाही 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 याच्या अगोदर काल आमची बैठक झाली. आम्ही सगळ्यांनी एकत्रित बसून सगळे कोंडवाडीचे नगरसेवक आहेत, आमचे पदाधिकारी आहेत, त्या सगळ्यांची चर्चा झाली आणि त्यांनी सांगितले की ठीक आहे, हा निर्णय योग्य आहे, आपण शिवसेना म्हणून आपल्या माढा तालुक्याची शिवसेनेच्या पद्धतीनं काम करू आणि आपल्या पुढच्या येणाऱ्या निवडणुकीवरती फोकस करू की जेणेकरून सगळं लक्ष आपल्या माढा तालुक्यातील येणाऱ्या निवडणुकीची केंद्रित करून निवडणुका कशा जिंकायच्या याकडे लक्ष देऊ.
आगामी जिल्हा परिषद, तालुका पंचायत समितीच्या निवडणुका तोंडावर आल्या आणि अशातच शिवसेनेला तुम्ही राजीनामा देताय, मग पुढील वाटचाल कशी असेल तुमची?
काही नाही, माढा तालुक्यासाठी एक संघ बांधणं हीच आमची वाटचाल आहे.
बरं. कुठं तर अ, कुजबूज अशी देखील चर्चा समोर येते की अ, नाराज असलेले अ, सावंत सर कुठं तर भाजपवासी लवकरच होणार आहेत, त्याच्या त्या बाबतीत चर्चा आहेत, काय हालचाल आहेत तशा काय?
आपल्याला कधी दिसलं मी कोणाला भाजपच्या नेत्याला भेटलोय, कोणाकडे गेलोय, कोणाच्या गाठी भेटी घेतलेत, असं काही जाणवलं का? असं काही बातमी बितमी कोणी सांगितलं तुम्हाला? किंवा त्या नेत्यांना विचारा मी कोणाला भेटलोय का? भेटलो असेल तर तुम्ही ह्या बाकीच्या गोष्टी बोला ना.
एक काळ सायकलवरून अं, शिवसेना वाढणं वाढवणारे शिवाजीराव सावंत सर आणि आज राजीनामा देतायत, काय वाटतंय तुम्हाला राजीनामा देताना?
मी पक्षाचा राजीनामा दिलेला नाही, पदाचा राजीनामा दिला.
पक्षाचा नाही पण पदावरचा तुम्ही राजीनामा देत असताना.
पद म्हणजे मला काय पहिल्यापासून दिले मिळालेलं नाही. गेल्या दोन तीन वर्षामध्ये हे पद मला माझ्याकडे आलं होतं. त्या दोन वर्षात मी चांगलं काम केलं, चांगल्यांच्या सगळ्यांच्या नेमणुका केल्या, शिवसेना वाढवण्यासाठी खूप ताकद लावली, त्या माध्यमातून जिल्ह्यामध्ये शिवसेनेचं नाव झालं. परंतु आता वाटलं असेल वर्षांना की बाबा दोन वर्ष तीन वर्ष काम केलं, बस याला थांबावं, माझ्यावरचा विश्वास नसेल म्हणून असं घडलं असेल. मग आपण स्वतःहून बाजूला होणं आणि पक्ष वाढवीसाठी इतर लोकांना संधी देणं हे माझं काम आहे.
तुमचं जिल्हाभर नेटवर्क असताना आता जिल्हा संपर्क प्रमुख पदाचा राजीनामा देत आहे आणि तुम्ही म्हणता की मी शिवसैनिक म्हणून राहणार आहे आणि तालुक्यातच कार्यरत राहणार आहे, जिल्ह्यात तुम्ही कार्यरत इतर ठिकाणी राहणार नाहीत का?
नाही नाही, तालुका बांधायचं आता आपल्याकडं तालुक्यापुरतं मर्यादित शिवसैनिक आहे. शिवसैनिकाला काय आधी का बाहेर जाऊन शिवसेना करणार का? तालुक्यापुरतं आम्ही फिरणार ना.
कुठं मेळावा आपला मागील काही दिवसापूर्वी झाला, अफाट गर्दी देखील होती मेळाव्याला.
प्रमुख पदाचा राजीनामा देत आहे आणि तुम्ही म्हणता की मी शिवसैनिक म्हणून राहणार आहे आणि तालुक्यातच कार्यरत राहणार आहे, जिल्ह्यात तुम्ही कार्यरत इतर ठिकाणी राहणार नाहीत का?
नाही नाही, तालुका बांधायचं आता आपल्याकडं तालुक्यापुरतं मर्यादित शिवसैनिक आहे. शिवसैनिकाला काय आधी का बाहेर जाऊन शिवसेना करणार काय, तालुक्यापुरतं आम्ही फिरणार ना.
कुठं मेळावा आपला मागील काही दिवसापूर्वी झाला, अफाट गर्दी देखील होती मेळाव्याला, दोन मंत्र्यांची उपस्थिती देखील होती. मग असं असताना कुठं आपणच आपल्या पदाचा बाजूला सरतोय, कुठं वेदना आहे त्या ज्या शिवसेनेसाठी इतकं काबाड कष्ट केलं वाढवण्यासाठी, त्याच शिवसेना पदाचा राजीनामा देत असल्याचं कुठं त्याग वाटतं?
नाही नाही, तसं वाटायचं कारण काय, कारण ते पक्षश्रेष्ठी ठरवतात ना कुठल्या कार्यक्रमाला जायचं कुठं जायचं. तरी दोन मंत्री आलेच कार्यक्रमाला, त्यामुळं कार्यक्रम चांगलाच झाला आणि मी कुणाला नावं ठेवणार नाही त्याबद्दल.
पदाला न्याय देण्याचं काम आपण इतके दिवस करीत आलात, मात्र ह्या पदाला न्याय दिल्याची भावना असेल किंवा ती जाणीव असेल ती पक्षश्रेष्ठींपर्यंत खऱ्या अर्थाने पोचली नाही असं म्हणायचं.
आज पोहोचेल ना. ओके.